उद्या गुढीपाडवा म्हणजे 30 मार्च 2025, हिंदू धर्मातील नवीन वर्षातला हा पहिला सण. पण ह्या सणाविषयी जे काही विकृत बुद्धीचे लोक आहेत त्यांनी खूप मोठा गैरसमज करून ठेवलेला आहे. त्या लोकांना हिंदूंचे सण हे मोडकळीस आणायचे आहेत. आणि तो गैरसमज असा आहे की त्यांनी सगळीकडे असा अपप्रचार केला आहे की छत्रपती संभाजी महाराजांना मारलं, त्यांचं डोकं काठीला बांधलं आणि हिंदू धर्मातल्या महिलांच्या साड्या त्या काठीला गुंडाळल्या आणि तेव्हापासून गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. पण गुढीपाडवा सण हा तेव्हापासून नाही, तर गुढीपाडवा सण हा पूर्वीपासून साजरा केला जातो. कारण साधू संतांच्या ज्या अभंगाच्या किंवा गाथेत, तुकाराम महाराजाच्या गाथेमध्ये अभंगाच्या ओळी आहेत गुढीपाडव्यावर. म्हणजे जे साधू संत होते आपले, तर त्या साधू संतांच्या अभंगाच्या ओळीमध्ये गुढीपाडव्याचा उल्लेख आहे. हेच नाही तर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज मावळमध्ये गेले तेव्हा त्यांचं स्वागत गुढ्या उभा राहून केलं होतं, असाही उल्लेख आहे. तो व्हिडिओ मी पुढे टाकणारच आहे. तर छत्रपती संभाजी महाराजांना गुढीपाडव्याच्या दिवशीच मारण्याचं कारण तुम्हाला सांगते. हिंदू धर्मातला हा पहिला सण खूप मोठ्या आनंदाने साजरा करायचे आणि प्रत्येक अभंगात उल्लेख आहे गुढी पताका उभा करा. तर मी ही पण दुसरी एक विनंती करते की आपण ज्या वेळेला गुढी उभी करतो त्या वेळेला कलश उलटा नाही बांधता किंवा साडी नाही बांधता सरळ पताका, पताका म्हणजे झेंडा, आपला भगवा झेंडा उभा करा, ज्या भगव्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. तर ते बलिदान मास आपल्याला सार्थक होईल. आपण गुढी उभा करायची, सण साजरा करायचा, कारण हिंदू धर्मातले सण साजरे व्हावे, हिंदू धर्माचे आपले जी मंदिर आहेत ती सेफ राहावे, हिंदू धर्मातले जी आई बहिणी आहेत त्यांची इज्जत वाचावी म्हणून माझ्या शंभूराजांनी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्याच ध्वजासाठी 18 पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण केलेलं आहे आणि त्या स्वराज्याच्या रक्षणासाठी संभाजीराजांनी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. आणि ते गैरसमज असे आहेत की छत्रपती संभाजी महाराजांना 40 दिवस हाल हाल करून औरंगेनं मारलं, हाल हाल केले, त्यांच्या शरीराचे लचके तोडले, तापलेल्या गजन्या त्यांच्या डोळ्यात घातले, त्या शरीराचे लचके तोडल्यावर त्याच्यावर मिठाचं खडे लावून त्रास दिलेला आहे, त्याच्यावर मीठ चोळलं गेलं. आपल्याला साधा काटा टोचला तर आपल्या डोळ्यात पाणी येतं आणि मोठ्यानं किंचाळी येते आई ग म्हणून. पण माझ्या राजाने हे सगळं का सहन केलं? माझ्या राजानं हे सगळं का सहन केलं? तर हिंदू धर्म वाचला पाहिजे. त्यांच्या वडिलांनी म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे 18 पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण केलं ते स्वराज्य वाचलं पाहिजे, त्या स्वराज्याचं रक्षण झालं पाहिजे, म्हणून माझा राजा मरेपर्यंत झुंजला. आणि हेच औरंग्याला सहन झालं नाही, म्हणून औरंग्यानं गुढीपाडव्याचा दिवस ही माझ्या राजाला मारण्याचा दिवस ठरवला.
माझ्या राजाला मारण्याचा दिवस हा मुद्दाम ठरवला औरंगेनं गुढीपाडव्याचा. का तर तो सण मोडकळीस आला पाहिजे. जे हिंदू आहेत ते हिंदू दुःखात राहिले पाहिजे. पण माझ्या राजाचं हे म्हणणं कधीच नव्हतं. नेहमीच प्रजेनं सुखात राहावं म्हणून माझ्या राजानं जीवाचं बलिदान दिलं. म्हणून औरंगेनं ऐन गुढीपाडव्याच्या दिवशी माझ्या राजाचे तुकडे तुकडे केले आणि फेकले गेले. म्हणून परत एकदा सांगते, हिंदू धर्मातला हा सण आहे तो आनंदात साजरा करा. ह्या अफवा, हिंदू धर्माचा सण हा पूर्वीपासून साजरा केला जातो, पण तो हिंदू धर्मातला नवीन वर्षातला पहिला सण होता. आणि हे औरंग्याला माहीत होतं की प्रजाचं खूप प्रेम आहे संभाजी महाराजांवर, छत्रपती शिवाजी महाराजांवर. मग ह्याच सणाच्या दिवशी जर आपण असं केलं तर हे सण साजरे करणार नाहीत, उत्साह साजरे करणार नाहीत. म्हणून त्यानं हा खेळ खेळला गेला. ऐन गुढीपाडव्याच्या दिवशी माझ्या राजाचं मुंडकं छाटलं गेलं, शरीराचे तुकडे तुकडे करून सगळीकडं फेकले गेले. पण हिंदू धर्मातला हा सण पूर्वीपासून साजरा केला जायचा आणि आपल्यात हा मोठा गैरसमज झालेला आहे. पण माझ्या राजाला कधीच नाही वाटलं की हिंदू धर्मातले सण साजरे नाही झाली पाहिजे, उत्साह साजरा झाला नाही पाहिजे. आणि आपण ज्या वेळेला गुढी उभा करतो तर गुढीला प्रत्येकाने एक निश्चय करा की आपल्या राजाचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे आणि गाव, गल्ली, वस्ती, शहर पूर्ण भगवं झालं पाहिजे, पूर्ण भगवं. तर प्रत्येक अभंगात उल्लेख असा आहे की पताका, पताका म्हणजे गुढ्या पताका, गुढ्या पताका उभा करा. पताका म्हणजे झेंडा. तर आपण प्रत्येकानं गुढीपाडवे दिवशी गुढीला साडी नाही, कारण साडी म्हणजे हिंदूंच्या महिलांची इज्जत आहे. तर गुढीला साडी नाही नेसवता आणि कलश उलटा करणं म्हणजे ते अशुभ लक्षण आहे. उलटा कलश म्हणजे अशुभ लक्षण. तर गुढीला उलटा कलश नाही लावता, साडी नाही नेसवता आपल्या प्रत्येक हिंदूंनी एक लक्षात ठेवा, भगवे पताका म्हणजे भगवे झेंडे आपल्या घरावर लावा गुढी म्हणून आणि त्या पताकाला हार माळ घालून त्याची पूजा करा आणि आपल्या राजाला आपल्या नजरेसमोर आणा. आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान नजरेसमोर आणा आणि प्रत्येकानं भगवे पताके आपापल्या घरावर उभे करा.